तुमच्या मुलांना लिहिता येत नसेल तर आता घाबरू नका, कारण मी घेऊन आलेली आहे एक सोपी पद्धत. ओके, एल के जीच्या मुलांसाठी standing line, sleeping line, curved line, slanting line हे सगळे लाईन्स कशा सोप्या पद्धतीने काढता येतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल पहा, standing line, sleeping line. L K जीच्या विद्यार्थ्यांना पेन्सिलही पकडता येत नाही, त्यामुळे आपण असे डॉट मारून स्टँडिंग लाईनला डॉट मारून त्यांना शिकवायचं असतं. म्हणजे डॉट मारून दिलं की त्यांना खूप इझी जातं. ओके, फर्स्ट ऑफ ऑल मी फक्त विद्यार्थ्यांना एवढंच सांगितलं की कसं जॉईंट करायचं, first dot to second dot join करायचं, एवढंच सांगितलं तर विद्यार्थ्यांनी पूर्णपणे काढून दाखवलेलं आहे. पहा, हे मी विद्यार्थ्याला दाखवत आहे कसं सोडवायचं. तर विद्यार्थ्यांनी आठवड्याच्या आत मला standing line, sleeping line, curved line स्वतः काढून दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हे हे पहा, विद्यार्थ्यांनी स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन किती व्यवस्थित काढलेला आहे, तरी काढलेला आहे. ओके, स्लँटिंग लाईन सर्व लाईन त्यांनी काढून दाखवलेला आहे. हे पहा, स्लँटिंग लाईन काढलेला आहे, कर्वड लाईन. हे पहा, विद्यार्थी स्टँडिंग लाईन काढत आहे. एक मी सोपी पद्धत सांगितलेली आहे कसं standing line, sleeping line, slanting line, curved line कसे काढायचे. विद्यार्थी खूप लहान असतात, त्यांना कसं काढायचं, काय पेन्सिल कसं धरायचं हे काहीच त्यांना माहिती नसतं. हे त्यांचं स्कूलचं फर्स्ट स्टेज असतं. पेन्सिल धरायचं, कसं लिहायचं, वहीवर कसं, हे सगळं त्यांनी नर्सरीमध्ये तर हे सगळं शिकत नाहीत, एल के जीमध्येच शिकवलं जातं. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत जावा. पहा, विद्यार्थी लिहित आहे. आठवड्याच्या आत विद्यार्थ्यांनी मला लिहून दाखवलेलं आहे. तर thank you.